सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आहे धारा काढत आहोत आता. तर दोन गायींच्या धारा राहिल्या आहेत. तर डोकं लय दुखत आहे. तर दूधधंदा हा सोपा नाही मित्रांनो. काय आपल्याला बरं वाटत नसलं तरी बी गाय सर्व चारा पाणी धारा हे झाल्याच पाहिजे वेळेवरती. तर वेळेवरती नाही झाल्यावर ती काय दुष्परिणाम आहेत, दुष्परिणाम जे आहेत त्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपण धारा काढत आहोत. काय मग डोकं दुखत आहे, मग आजारी येतात, पर पर्याय नाही दुसरा आपल्याकडं. ए वा बरे. तर बघा मित्रांनो, दिवस मावळलेला आहे. आपण रोज 6ला धारा होते कंप्लीट. आज 6:15 वाजल्या, 10-15 मिनिटं लेटच झाले आपल्याला आज. Hi hello hi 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 hello hello hi hello. आपण धारा काढत आहोत. Hi hello. तर हे बघा, लाईट लागली आहे पाठीमागे आपल्या घराची. डोळे बाहेर दिसत आहे. निमदा तेल मी कुचला. अशी काय तर मित्रांनो मज्जा करावं लागते, डोकं वगैरे दुखायला लागली तर, कारण का कामावरती मन लागत नाही.
हाय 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 दादा, कुठून बघताय? Hi hello. टाक टुक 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 टाक टुक. टाक टुक टाक टुक टाक टुक टाक टुक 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 टाक टुक टाक टुक टाक टुक. लाईक करा सर्वांनी. लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं. लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. बघा आता ही गाय कशी मजा करत आहे मित्रांनो, धावतो तुम्हाला. अशी लात हाणती. तुम्हाला दूध प्यायला काय सकाळी मिळते शहरात, कशी लात हाणती बघा मित्रांनो. बा आता कशी करते बरे खडकी. तर मित्रांनो, अशी लात हाणत असल्यामुळे जपून धार चिटावं लागते. ए बरे खडकी. हा लात अशी हाणते ना, थोबाडच फुटायचं काम आहे. दूध धंदा हा सोपा नाहीये मित्रांनो. हो हो, चांगले नाटकं करून धावती माय मोर. हे फायटी नाही का उचलून गार केला आता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले धार कंप्लीट झाले आहे. तर नेक्स्ट गाय, चल चल चल. आता ही बघा, ही बी नमुना त्याच्यावरच आहे. अगं जरा शांत राहा की, अगं शांत राहा की जरा. तुला काय कळतं बिळतं नाही का? हे काय होतं लाता हाणायला ग? हा सारखी लात हाणते तुझ्या सुनी.
कुठून बघताय मित्रांनो, कमेंट करा. चला, सर्वांनी कमेंट करा, कुठून बघताय ते. कोणा घरी गाय आहे त्यांनी कमेंट करा. कसा आहे फोकस मित्रांनो? अगं ग बस की, थांब जरा, वेडी आहेस का तू जरा? तर मित्रांनो बघा, दूध धंदा हा सोपा नाही मित्रांनो. त्या अशा लाता वगैरे खावं लागतात. तर शहरातल्या लोकांना दूध खायला तर बसून विकत घेऊन खाते, त्यांना काय वाटत नाही. तर इथं दूध धंदा कसा आहे बघा मित्रांनो. तर हे हा तू हा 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 धर धर, हा धर, खा खा, हा खा खा. एवढंच राहिले आता बघाय तुझं. काय अगं, जरा दम धीरबीर का आहे का नाही? जरा काढतो मित्रांनो, पाना घातलेला आहे आता. मशीन लावू आपण. हो याड बरे खडकी. हो. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने मशीन लावलेली आहे गायींना आपण. तर लाईक करा भावाला आपल्या, कमेंट करा कुठून बघताय ते. आणि जर्शी म्हणजे जर्शी गाई कुणा कुणा घरी आहेत, कमेंट करा तुम्ही सर्वांनी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावाला आपल्या. डुक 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 डुक. अगे निघ ए याड बरे. पळती घडी पाहूया आणि दीदीच्या गावाला जाऊया. Hello, hello guys, welcome, welcome channel, welcome to my channel, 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 channel. Like करा, सबस्क्राईब करा, भावाला आपल्या सपोर्ट करा. Like me, okay. Like करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, भावाला सपोर्ट करा आपल्या. भाव लय अडचणीत आहे.
तर बघा मित्रांनो, कसं असते बघा. अशी अशी धार काढली जाते. टाक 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 डांगे नाही डांगे नाही टाक टाक. असं दूध जातं बघा पाईपात. असं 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 जातं. टाक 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 कसं जातं. पाट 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 कसं असतं घेया करते ना. पळती झाडे पाहूया आणि बाळूमामाच्या गावाला जाऊया. ए बाळबरे. टेक्नॉलॉजी. तर मित्रांनो, बघा किती वाजले, 6:30 वाजलेले आहेत. तर थंडी वाजायला लागलेली आहे आत्ताच. मग आताच थंडी वाजत आहे तर पहाटचं काय हाल होत असेल माझं. पहाटे ही 4ला उठावं लागतं मित्रांनो. इदुळा थंडी 6 वाजल्या थंडी चालू होती, 5:30-6 वाजल्या का. आणि इदुळा 4ला उठावं लागतं मला. 4 वाजता किती थंडी लागत असेल मित्रांनो, तुम्ही सांगा कमेंट करून. त्यामुळं दूध धंदा हा याला काय म्हणते ती, दुधा धंदा ती पाशा फंदा, असं अशी सिस्टम आहे. केला तर ठीक, नाही तर डायरेक्ट राखच आहे हो. पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया, पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. तर हॅलो गाईज, तर भावाला आपला सपोर्ट करा. बघा आपल्या जर्श्या कशा आहेत, कुठून बघताय ती कमेंट करा. कोणापाशी जर्श्या आहेत नाहीत तुम्ही कमेंट करा भावाला आपल्या. आई कशी बघते बघा मैना आमची. तर तुम्हाला हिचं नाव सांगू का? हिचं नाव ही आहे, काय बरं तिचं नाव, नाव आम्ही हिला ठेवलंय बघा. हा राधा, राधा नाही, राधा तकडा आहे बघा. राधा जाऊ तुम्हाला राधा काय कशी आहे राधा, नाद खोळा राधा. मित्रांनो, डोकं एवढं भयंकर दुखत आहे की अक्षरशः धारेला सुद्धा बसू वाटत नाही. जिंगणा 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 जिंगणा.
Hello guys, welcome to my channel. Hello, hello, hello guys, welcome to my channel. तर चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आपण काढत आहोत धारा. तर वाजले 6:30. तर मोरचं नियोजन तुम्हाला धावणार आहे आपण. झाली गायची धार काढा. यो काढ बरे. तिला सुद्धा सवय आहे पाय उचलण्याची, त्यामुळे आपण दमादमानं धारा काढणार ठेवणार आहे. मुतण्याची प्रोसेस चालू केली. तर आपण मुतारी धरतो असतो, पर आज आहे ना आणि टायमाला मुतलेली आहे. तर हॅलो गाईस, चुप ए चुप म्हण. अरे ठीक है, ठीक है, तुम बोलताय तो हम चुप रहते. पळती झाड पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, पळती झाड पाहूया. हे गुजरने वाली हवा. जो मैं बोलता वो मैं करता, क्या करने के.
Hi, hello.
ए. जाने मेरे जाने मन, बचपन का मैं नहीं मैं.
तर चला, तर बाय बाय. आपण लाईव्ह बंद करत आहोत. ठीक आहे, धन्यवाद.